लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 6 वर्षांपासून साजरा करण्यात येणाऱ्या एक गाव एक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं यंदा 8 दिवस भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिवजयंतीला 110 कलाकारांचा समावेश असलेल्या शिवगाथा या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती समितीच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत देण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी उर्वरित कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. यावेळी महिला उपाध्यक्षपदी जान्हवी तांबे, पुरुष उपाध्यक्ष पोपट जेजूरकर, सरचिटणीस दीपक मौले, भगवान काकड, सचिव दीपक डोके, खजिनदार मुन्ना तुपे, जीवन रायते तर प्रसिद्ध प्रमुखपदी तुषार ढेपले यांची नावे जाहीर करण्यात आलेली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. सालाबादाप्रमाणे यावर्षी पण आपण शिवजयंती साजरी करतो आहे. शिवजन्मोत्सव समिती सातपूर हे 7वं वर्ष आज या शिवजन्मोत्सव समितीचं आहे. या माध्यमातून अनेक विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात आणि मी सर्व सातपूरकरांना आवाहन करतो का आपण सर्वांनी या कार्यासाठी सहकार्य करावं, मदत करावं. तर ह्या जयंतीच्या माध्यमातून जे कार्यक्रम समिती घेत असते त्याच्यामुळं आपल्या लहान मुलांवर सर्व संस्कार पडतात. तर आपण या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजेरी देऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्यक्रम, कारण मागील अध्यक्षांनी जे कार्यक्रम या कार्यक्रमाची जी उंची वाढवलेली आहे, दरवर्षी अध्यक्ष नवीन अध्यक्ष जो येतो, नवीन अध्यक्ष एकच विचार करतो का मागचे जे अध्यक्ष होते त्यांनी हा शिवजन्मोत्सव समिती कार्यक्रमाच्या सांस्कृतिक माध्यमातून उंचावली आहे. आणि पुढील अध्यक्षाला पण एक आव्हान असतं का आपण पण हा कार्यक्रम मागील अध्यक्षापासून कसा मोठा करता येईल आणि सर्व जातींना जातीजुतीला हातात धरून आणि कुठलंही राजकारण न करता फक्त शिवकार्य कसं करता येईल हे ध्येय ठेवून.
जय जिजाऊ, जय शिवराय. सालाबादाप्रमाणे याही वर्षी सातपूर शिवजन्मोत्सव जो सातपूरमधील सर्वांच्या जिव्हाळ्याचा सोहळा आहे, त्याची सगळ्यांना आतुरता लागलेली असती. आपण कोर कमिटीच्या माध्यमातून मिटिंग घेऊन जे नावं आपल्या पुढे आली होती ती अध्यक्षपदी अनिल गडाख, कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख तसेच इतर सर्व पदाधिकाऱ्यांची आज निवड झाली. सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो व सातपूर शिवजन्मोत्सवच्या वतीने सर्वांच्या विचाराने आपण ही कार्यकारिणी निवडलेली आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींना सोबत घेऊन गेले आणि त्याच विचारांनी आम्ही ही शिवजयंती शिवजन्मोत्सव सोहळा आम्ही साजरा करतो आहे. त्यात प्रामुख्याने 11 तारखेला भारुडाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
18 तारखेला आपण इंदोरीकर महाराज यांची वेळ घेतलेली आहे आणि त्यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सायंकाळी जो सर्व महिला मंडळांना ज्या कार्यक्रमाची उत्सुकता असती पाळण्याचा कार्यक्रम तो 18 तारखेला सायंकाळी 12 वाजेला जाणता राजा मैदान अशोकनगर या ठिकाणी होईल. आणि 19 तारखेला सकाळी 9 ते 12 या दरम्यान आपण सर्व आरोग्य निदान शिबिर व रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यानंतर सायंकाळी भव्य असा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपट शिवगाथा या महानाट्यातून सादर केली जाणार आहे. मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सातपूरकरांना आव्हान करतो की गेल्या 6 वर्षापासून जसे समितीच्या आपण पाठीशी उभे राहिलात आणि विश्वास दाखवला, तोच विश्वास यापुढे समिती सार्थ करेल आणि सातपूर शिवजन्मोत्सव एक आगळा वेगळा महानाट्याने मोठा सोहळा या ठिकाणी सादर करेल. धन्यवाद. जय जिजाऊ.
जिजाऊ, जय शिवराय. माझी कार्याध्यक्ष पद निवडून दिली याची सगळ्यांना मी आभार मानते आणि सगळे सातपूरकरांना सगळ्यांना मी हेच म्हणते, चांगली मीटिंग चांगली व्हावा आणि सगळे कार्यकर्ते चांगलेच व्हावा ही माझी इच्छा आहे आणि सगळे सगळे कार्यक्रम चांगले व्हावे. आणि आपले या आज मीटिंगमध्ये सगळे आपले कार्यकर्ते, आपले पत्रकार सगळे सगळे आले आणि त्यांचं चांगले आभार मानते मी. आणि सगळी चांगली मीटिंग अशी 19 फेब्रुवारीला चांगली अशी मीटिंग व्हावी अशी माझी असे छान कार्यक्रम करायचे अशी मी तुम्हाला ग्वाही देते.
गेल्या 6 वर्षापासून समाजातील सर्व जाती धर्मांच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत सातपूरकरांच्या वतीनं एक गाव एक शिवजन्मोत्सव साजरा केला जात आहे. शिवजन्मोत्सव समितीनं सार्वजनिक महोत्सव साजरा करण्यासाठी लोकवर्गणीऐवजी सभासदांमधून वर्गणी गोळा करण्याच्या ऐतिहासिक निर्णयानं महोत्सवाची लोकप्रियता वाढत चाललेली आहे. एक गाव एक सोहळा साजरा करत सातपूरकरांनी खऱ्या अर्थानं एकोप्याचं दर्शन या निमित्तानं घडवलेलं आहे. तर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं 11 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी दरम्यान भरगच्च असे कार्यक्रम आहे. 11 फेब्रुवारीला भारूड, 16 फेब्रुवारीला विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि चित्रकला स्पर्धा, 17 फेब्रुवारी रोजी पोवाडा सादरीकरण, 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी प्रबोधनकार इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन, 19 फेब्रुवारीला सकाळी रक्तदान शिबिर, तर सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जीवनपट उलगडणारा 110 कलाकारांचा समावेश असलेल्या शिवगाथा या महानाट्याचे आयोजन आदी कार्यक्रमांचा यात समावेश असणार आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.